नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सगळ्यांचं आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला की मी कशा पद्धतीने माझे जे देवाचे टाक आहेत आणि ज्या काही पितळाच्या देवाच्या मूर्ती आहेत कशा साफ करायच्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे पहा की मी एका तांब्याच्या ताटामध्ये सर्व देव, पितळेचे देव आणि जे काही माझे देवाचे टाक आहेत तर ते सर्व घेतले आहेत आणि स्व आता मी ते तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे खराब झालेले आहेत. तर आपण फक्त दोनच पदार्थ वापरणार आहोत, ते म्हणजे लिंबू आणि मीठ. तर हे दोन पदार्थ वापरून आपण देव म्हणजे सर्व देवाच्या मूर्ती साफ करणार आहोत आणि खूप छान आणि स्वच्छ प्रकारे निघतात. तर कोणी दही वापरतं, आणखीनही खूप साऱ्या पद्धती आहेत. तर दही वापरूनही आपल्याला देव साफ करता येतात, पुन्हा चिंच वापरूनही करता येतात, पण मी मीठ आणि लिंबू वापरून करत असते. तर तुम्ही सर्व म्हणता की किचन ओट्यावर तू देव साफ करते, तर किचन ओटा हा देवी अन्नपूर्णेचा म्हणजे तिथे वास असतो, त्यामुळे की किचन ओट्यावर देव साफ केले तरीही चालतात, कारण माझ्या देवघरापाशी जागा थोडीशी कमी आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी लिंबाला मीठ लावून घेतलं आहे आणि हे अशा प्रकारे आपल्याला घासून घ्यायचे आहेत. सर्व देव व्यवस्थित घासून घ्यायचे आहेत आपल्याला आणि लगेच धुवायचे नाही आहेत आपल्याला. आधी अशा प्रकारे घासून घ्यायचे सर्व, एक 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 करून सर्व देव, आणि ते तसेच ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर सर्व देव घासून झाल्यानंतर आपण ते हाताने पण साफ करणार आहोत. तर आधी सर्व देव घासून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित असे घासून घ्यायचे आहेत आणि जास्त म्हणजे हे लिंबू आणि मीठ वापरून घासण्यासाठी खूप वेळही लागत नाही. तर बघू शकता माझे सर्व लिंबाने आणि मिठाने घासून झाले आहेत. मी अशा प्रकारे हाताने आता चोळून घेत आहे. तर हाताने चोळून घेतल्यानंतर ते खूप छान आणि स्वच्छ निघतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला ब्रश लावायची गरज पडत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे साफ झाले आहेत आणि आपण ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर पाहू शकता मी सर्व देव हाताने आधी साफ करून घेत आहे. तर बघा पितळेच्या ज्या देवाच्या मूर्ती आहेत त्याही किती सुंदर निघल्या आहेत, छान. त्या थोड्याशा काळसर झाल्या होत्या पण आता छान पिवळ्या निघल्या आहेत मस्त. तर हे आहे कोमट पाणी. तर आधी सर्व कोमट पाणी घासलेल्या सर्व देवांच्या मूर्तीवर टाकून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला सर्व देव धुवून घ्यायचे आहेत. तर हे पहा देवाचं ताटही मी सर्वात शेवटी घासत आहे, तर तेही लिंबाने आणि मिठानेच मी घासलं आहे. तर बघू शक
तर पाहू शकता ताटही किती स्वच्छ निघलं आहे.
पुढच्या साईडने निघला आहे स्वच्छ. आता मी मागची साईड घासत आहे ताटाची. आणि हे पाहू शकता ताट घासून स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर किती चकचकीत निघलं आहे. तर आता याच ताटामध्ये पुन्हा देवांना घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं स्वच्छ पाण्याने आणखीन एकदा धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता धुतल्यानंतर देव किती चकचकीत झाले आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशी देवपूजा जर आठवड्यातून एकदा व्हायलाच पाहिजे. म्हणजे तसे आपण रोज करतो, देवांना रोज आंघोळ घालतो, पण आठवड्यातून एकदा आपण ही पद्धत वापरून देवांना स्वच्छ केलं पाहिजे, म्हणजे देवांच्या मूर्त्यांना स्वच्छ केलं पाहिजे. म्हणजे छान त्या चकचकीत राहतात आणि आपलं देवघरही छान प्रसन्न राहतं. तर बघू शकता तुम्ही आपल्या या पितळेच्या मूर्तीही किती छान आणि स्वच्छ निघल्या आहेत. तर ते पायाचा जो कुंकवाचा डा डाग आहे तो म्हणजे खूप ते कुंकू थोडंसं जास्त घट्ट आहे असं वाटतं मला, कारण तो डाग काही निघाला नाही, पण बाकी सर्व मूर्ती छान निघली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्ही नक्की घरी कोणती पद्धत वापरता देवांच्या मूर्ती साफ करण्यासाठी नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.